काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये 26 जणांचा मृत्यू झाला आहे. या घटनेचा सर्वत्र निषेध करण्यात येतोय. दहशतवाद्यांनी या केलेल्या भ्याड हल्ल्याचा सर्व स्तरातून निषेध नोंदवण्यात येतोय. तर दुसरीकडे सध्या काश्मीर पाहण्यासाठी जाणाऱ्यांची संख्या मात्र सध्या रोडावल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच ती घटना घडल्यानंतर पर्यटकांमध्ये देखील एक भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय. कल्याणमधल्या ट्रॅव्हल्स एजन्सीजमध्ये पहिलं बुकिंग करण्यासाठी फोन करण्यात होते, तर ही घटना घडल्यानंतर आता प्रत्येक काश्मीरसाठी बुकिंग रद्द करा असे फोन सध्या येत आहेत. एकंदरीतच आपल्यासोबत आता ट्रॅव्हल्स जे चालक आहेत ते आहेत. काय प्रथमेश, काय सांगशील, काय सिच्युएशन आहे सध्या?
सध्या जसं की आपल्याला माहिती आहे की काश्मीरमध्ये जे हल्ला झाला त्यामुळे सगळे घाबरलेच आहेत. आधी लोक 3-3, 4-4 महिन्याआधी बुकिंग्स करतात आणि त्याच्या आधी पण 6 महिन्याआधीपासून आम्ही हॉटेल्स, गाड्यांची सगळी बुकिंग करतो. तर आत्ता ते सगळ्यांचे जे कॅन्सलेशन्स आलेत तर ते घाबरलेत सगळे, त्या भागात जाण्यासाठीच घाबरलेत. काश्मीर हे खूप सुंदर आपलं एक राज्य आहे. 2019मध्ये 370 काढल्यापासून लोकांचं तिकडे पर्यटन आकर्षण वाढलेलं आहे. काश्मीरसारखी जागा नाही पूर्ण भारतामध्ये आणि आता तिकडेच लोक जाण्यासाठी घाबरत आहेत. तर त्यामुळे आता टुरिझमवरती आणि पर्यटन विभागावरती खूप मोठा फरक पडतो आहे.
किती एकंदरीत बुकिंग होत्या तुमच्याकडे काश्मीरसाठी?
काश्मीरमध्ये आमच्याकडे साधारण प्रत्येक ग्रुप आमचे साधारण 3 महिन्यामध्ये आमचे 10 ग्रुप्स होते आणि प्रत्येक ग्रुपमध्ये आमचा कमीत कमी 50 ते 60 लोकांचा ग्रुप असतो. तर त्याच्यामध्ये खूप मोठा फरक पडला आहे. तर लोक कॅन्सल करतात.
सगळ्यांनी म्हणजे एकूण 10 ग्रुप म्हणजे 600 जणांनी बुकिंग्स रद्द करण्यासाठी तुम्हाला
600 म्हणजे आता या महिन्यामध्ये जे गेले ते तर सुखरूप आता परत आलेले आहेत. आमचा काल ग्रुप जो होता तो परत आलेला आहे. पण येणारा हा जो महिन्यामध्ये आमचे 4 ग्रुप होते तर त्यांचे प्रत्येक ग्रुपमध्ये साधारण 150 लोकांचे कॅन्सलेशन्स येत आहेत आम्हाला.
काय वाटतं तुला, काय भीती घालवण्यासाठी काय केलं पाहिजे सरकारने?
आता भीती म्हणजे येणाऱ्या काही दिवसांमध्ये 2 महिन्यामध्ये जुलैमध्ये अमरनाथ यात्रा चालू होईल, तर ती पण पहलगामवरूनच सुरू होते. तर माझं असं म्हणणं आहे की गव्हर्मेंटनी थोडीशी सुरक्षा अजून वाढवावी. सुरक्षा म्हटल्यावर तिथे जे चेकपोस्ट आहेत चेकपोस्टला अजून जरा नीट त्यांनी त्यांची सिक्युरिटी फोर्सेस वाढवावी. तिकडे पहलगामचे जे गाव आहे त्या गावाला निग्लेक्ट न करता, कारण तिकडे काय होतं आहे की फक्त टुरिझम स्पॉटला सुरक्षा वाढवून फायदा नाही होणार, त्यांच्या गावांमधून ते येत आहेत, तर त्या गावांमध्ये पण एकदा त्यांनी सुरक्षा त्यांनी पाळावी की जिथे त्यांना कळेल की कुठे काय कोणाला ठेवलं आहे किंवा काय केलं आहे. त्यांनी सुरक्षा तशी वाढवावी. प्रत्येक जागेवरती त्यांनी फक्त चेकपोस्टला चेकिंग न करता जरा टुरिझम स्पॉट जिथे आता हा हल्ला झाला तर तिकडे सिक्युरिटी फोर्सेस कमी होते, तर त्या कारणामुळे पण हे झालं असेल की त्यांना तो कॉन्फिडन्स आला असेल ते करण्याचा.
पण जर तिकडे सुरक्षा जरा असती तर ते झालं नसतं असं मला वाटतं. तर सुरक्षा त्यांनी टुरिझम स्पॉटला पण वाढवावी, जिथे जिथे लोक बघायला जात आहेत, हाईटवरती डोंगरावरती जात आहेत, तर तिकडे सुरक्षा वाढवावी असं.
एकंदरीत आता काश्मीरच्या बुकिंग तुमच्या रद्द होतात, तर काश्मीरच्या आजूबाजूचं जे आहे म्हणजे लडाख आहे किंवा आता अमरनाथ यात्रा सुरू होते, तर त्या बुकिंग्सवर पण काय परिणाम?
भरपूर परिणाम पडतोय. जसं की लडाखचा जो लडाखला जाणारा रस्ता आहे तो सोनमार्गवरनं जातो. सोनमार्गवरनं पण जाताना सोनमार्ग कारगिल असा करून जावं लागतं, तर प्रॉपर बॉर्डरवरती आपण जातोय. तर लडाख पण एक बघण्यासारखी जागा आहे, जी आता या दिवसांमध्ये झोजिला पॉईंटनी, झिरो पॉईंटनी जातात लोक, तर त्याच्यामध्ये पण लोकांना जाण्याचा आता भीती वाटते, कारण डोंगरांवरती जायला मुळात लोकांना भीती वाटते की कुठून काय येणार. आधीच आपण डोंगरांवरती जायला घाबरतो. डोंगर हे बघणं भारतामध्ये हे खूप सुंदर आहे. भारतासारखी डोंगर पूर्ण विश्वात कुठे नाही आहे. तर ते डोंगरांमध्ये पण लोकं जायला आधीच घाबरायचे, तर या आतंकवादामुळे आता लोकं अजून घाबरायला लागले डोंगरांमध्ये जायला. तर ते कॅन्सल होतातच आहेत, रद्द होतातच आहेत बुकिंग.
एकंदरीतच या एजन्सीमधून तब्बल 600 लोकांनी, 600च्या आसपास लोकांनी बुकिंग रद्द करण्यासाठी या एजन्सीला फोन केलेत. आपण एकंदरीत पाहिलं तर या हल्ल्यानंतर जो भारताचा स्वर्ग म्हणून संबोधलं जाणारं जे काश्मीर होतं, इथे काही वर्षांमध्ये पर्यटन वाढलं, मात्र या दहशतवादी हल्ल्यानंतर आता पर्यटकांमध्ये पण प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. त्यामुळे सरकारने अशा पर्यटनाच्या ठिकाणी काश्मीरमध्ये जिथे डोंगर आहेत किंवा जिथे ही घटना घडली अशा ठिकाणी सुरक्षा वाढवावी, लोकांचा विश्वास वाढवावा अशी मागणी सध्या केली जाते. कॅमेरा पर्सन नितीन खरातसह अभिजित देशमुख, Saam TV.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.